नमस्कार, Parth Maratha Vadhuvar Suchak Kendraचे संचालक मी रावसाहेब सोनवणे सर्व पालकांना सांगू इच्छितो की शंभर टक्के लग्न जमण्याची हमी असा शब्द ज्यावेळेस आपण ऐकतो त्यावेळेस आपल्याला किती विश्वास बसतो आणि आपण पटकन त्यांच्याकडे पैसे भरतो. एकदा भरलेली फी कुठेही वापस भेटत नाही. मग खेट्या घालून घालून कदरल्याच्या नंतर शेवटी कुठंतरी नाराजी व्यक्त होती आणि जवळचे पैसे जाऊन मनस्ताप होतो. पाच हजारच्या ऐवजी दहा, दहाच्या ऐवजी वीस, वीसच्या ऐवजी पन्नास, पन्नासच्या ऐवजी एक लाख पण भरायला आपण तयार असतो. कारण बरेच पालक माझ्याकडे पण येतात, सोनवणे साहेब शंभर टक्के हमी द्या, तुम्हाला आम्ही एक लाख देतो. काही तर म्हणतात आम्ही दोन लाख देतो, उद्याच मुलगी आणा, तुमच्याकडे एवढ्या मुली आहे मग द्यायला काही हरकत आहे का? हा, तुम्ही सांगितलं तर तुमचं लोक ऐकतात. पण ही सगळी बातमी खोटी आहे. आज या जगात कोणीच कोणाचं ऐकत नाही, मुलं मुली आई वडिलांचंच ऐकत नाही, तर बाकी वधूवरवाल्याचा तर प्रश्न फारच दूर राहिला. हं? फक्त त्यांच्या योग्यतेची स्थळ जर आले तर ते ऐकतात, ते सांगितल्याप्रमाणे ऐकतात, पण कधी त्यांना जसं पाहिजे त्या त्या योग्यतेचे स्थळ आले पाहिजे. म्हणून शंभर टक्के हमी देणारा जर कोणी असं वधूवर असेल महाराष्ट्रात, हं, तर मी त्यांना दहा लाखाचं बक्षीस देतो. हं? पण हे घडत नाही, कारण फक्त हमी देतात. असाच एक किस्सा म्हणून सांगतो. पुण्यामध्ये शंभर टक्के जॉबची हमी असं म्हणून एक इंजिनिअरिंग क्लासेस होते. मीही त्या क्लासला भेट द्यायला गेलो होतो. मुलगा कॉम्प्युटर इंजिनियरची परीक्षा दिली आणि चांगला आय टीचा क्लास लावायचा म्हणून गेलो. त्यांनी एक खूप असं गोड बोलणारी मुलगी होती आणि व्यवस्थित मार्गदर्शन करणारी होती आणि तिने इतकी खात्री दिली होती शंभर टक्के तुम्ही जॉबची हमी आणि न जॉब न लागल्यास पैसे वापस. आता एवढी हमी दिल्याच्या नंतर विश्वास बसतो. पण माझा मुलगा माझ्यापेक्षाही चतरा असल्यामुळं त्याच्या लक्षात आलं. त्यानं सांगितलं, पप्पा इथं पैसे भरून, इथं दीड लाख रुपये भरून गॅरंटी हे देतात, हे कोणत्या बळावर देतात? जर मुलाने जर अभ्यासच केला नाही आणि त्याने जर काहीच केलं नाही तर नोकरी देणार कसं? इंटरव्ह्यूवाले थोडंच हे असतात, कंपनी जाऊन कामच करावं लागतं. त्याच्यामुळं इथं पैसे भरू नका, दीड लाखाच्या ऐवजी साठ सत्तर हजार रुपयामध्ये चांगल्या आय टीचे क्लासेस भरपूर आहे, तिथं आपण पैसे भरू आणि तिथं चांगला क्लास लावू. आणि खरंच मी एक आता मुलगा आहे म्हणून त्याचा विश्वास ठेवला त्याच्या टॅलेंटवर आणि त्याचं काय ऐकलं आणि चांगला क्लास त्याला लावला. त्या क्लासमध्ये त्याला चांगलं व्यवस्थित शिकवतात, त्याला समजतं. आणि ज्या ठिकाणी माझी आंतरिक इच्छा होती की इथं पैसे भरायचे, त्याला मी समजून सांगितलं पैसे मी देतो, तू चिंता कशाला करतो. पण तिथं ती फसवणूक होणार होती हे त्याच्या लक्षात आलं. कारण अशी हमी या जगात कोणीच देऊ शकत नाही. मुलांनी मला समजून सांगितलं, अशी जर हमी दिली तर पप्पा दीड लाख नाही, लोक दोन लाख तीन लाख देणारे असे अनेक पालक आहे ज्यांच्या मुलाला काहीच येत नाही, ते कितीही पैसे भरून नोकरीला लावू शकतात, लग्नापुरता का होईना नोकरी करायला लावतात. पण असं घडत नाही. ह्या बोलण्यावर हमीवर तुम्ही जाऊ नका. आणि खरंच महिना झाला नाही तर तो क्लास आता बंद पडला. मी कोणाचं नाव घेत नाही, पण मार्केटमध्ये अशी सत्य घटना घडलेली आहे. माझ्या बाबतीत सुद्धा पैसे घेऊन गेलो भरायचे, फक्त मुलाने विरोध केला म्हणून ते भरले नाही. आणि ज्या क्लासमध्ये दीड लाखाच्या ऐवजी समजा आम्ही किती पंच्याहत्तर हजारच भरले, म्हणजे निम्मेच पैसे भरले, पण तो क्लास व्यवस्थित त्याला शिकवतात, त्याला ते गॅरंटेड समजतं व्यवस्थित आणि त्यांचे चांगल्या प्रकारची ट्रीटमेंट आहे. सांगायचं तात्पर्य की जी व्यक्ती तुम्हाला गोड बोलेल, हमी देईल, तर ती हमीला चला बळी पडू नका. कारण या जगात कुठेही शंभर टक्के लग्न जमण्याची हमी नसते. आणि अशा ठिकाणी तुम्ही पैसे भरून तुम्ही फसू नये म्हणून हे एक माझं स्वतःच्या क्लासच्या बाबतीत घडलेलं उदाहरण तुम्हाला देऊन आणि मार्गदर्शन करावंसं वाटलं म्हणून मी करतोय. कारण माझ्याकडं बरेच पालक येतात, शंभर टक्के हमी द्या व लग्न जमण्याची, तुमचं काम खूप चांगलं आहे, तुमचे व्हिडिओ आम्ही दररोज बघतो, आम्हाला खूप आवडतं तुमचं बोलणं, पण त्या बोलण्यामागं सत्यता आहे म्हणून तुम्ही मान्य करता. पण मी जर हमी दिली तर मी पैसे घेऊन हमी दिली आणि ते तुमचं काम नाही झालं तर माझे पंधरा वर्षाची मेहनत ही फुकट जाणार. माझ्या हातून चुकीची माहिती देऊन पैसे घेतल्याचा मला एक कुठंतरी मनस्ताप होणार. म्हणून मी नेहमी सांगतो, बाबांनो, वधूवरमध्ये नावनोंदणी करण्यापूर्वी एकदा खात्री करा, आमची सुद्धा करा. आमचं ऑफिस बघा, आमची parth Maratha डॉट कॉम नावाची वेबसाईट आहे, वेबसाईट बघा. parth Maratha Vadhuvar या नावानं माझा यूट्यूब चॅनल आहे, यूट्यूब चॅनलचे व्हिडिओ बघा. माझा इन्स्टा I D Parth Maratha Vadhuvar या नावाचा इन्स्टा I D आहे. इन्स्टा I डीचे माझे व्हिडिओ बघा, सगळं कार्य बघा, खात्री करा, प्रत्यक्ष भेटा आणि मगच नावनोंदणी करा. मार्केटमध्ये फार मुलांना मुली भेटत नाही अशी जी सध्या जी अफवा पसरलेली आहे सगळ्याच माध्यमातून, कीर्तनातून असो, फार पुढाऱ्यापर्यंत गेलं तरी तीच परिस्थिती. एक काल परवा माझ्याकडे आले, त्यांनी आपण सरकारकडं मुलीसाठी काही मागणं करू. आता या परिस्थितीला सरकार काय करेल, त्याला कुठेतरी आपणच कॉम्प्रोमाइज करावं लागेल आणि आपल्याला कुठेतरी आपलं स्वतःचं अस्तित्व निर्माण करावं लागेल. स्वतः मुलगा कॅपेबल असेल तर त्याला त्याचं लग्न जमण्याला काहीच अडचण नाही, पण आई वडिलाच्या पिठावर रेघा वाढणारा मुलाला कोणीच मुली देत नाही, तो श्रीमंत असो की गरीब असो. मुलाने स्वतः दोन रुपये कमवण्याची ताकद पाहिजे, आपलं कुटुंब चालवण्याची ज्या मुलामध्ये कॅपॅसिटी आहे त्याच मुलाला मुली देतात. म्हणून विनंती आहे की मुलांनी मित्र सर्कल कमी करावे, आपल्या अभ्यासाकडं, आपल्या फोकस, आपला नोकरी हा सर्वात जीवनाचा पहिला महत्त्वाचा आता लग्नासाठी पर्याय झालेला आहे. ज्याला नोकरी त्याला छोकरी, मग ती छोटी असो की मोठी असो. म्हणून मुलांनी त्यासाठी फोकस करा, आपल्या करिअरकडे लक्ष द्या, रिकामा टाइमपास करू नका, जीवनातला वेळ वाया घालू नका. कारण मी फार बघतोय पालक त्रस्त होतात, माझा नाईलाज आहे, पण जे शिकले नाही, जे नोकरीला लागले नाही किंवा काही करत नाही, व्यसनात अटकले, त्यांचे लग्न जमणं फार अवघड चाललेलं आहे. त्यांना जातं, आम्हालाही त्रास होतो, पण आमचा नाईलाज आहे, आम्ही काही करू शकत नाही. म्हणून विनंती आहे तरुण मुलांनो, तुम्ही तुमच्या करिअरकडं फोकस करा, चांगला अभ्यास करा, छोटी मोठी नोकरी करा. वडिलोपार्जित स्थावर मालमत्ता ती तशीच पुढच्या पिढीला जाते, कारण इकून खाणारा जावई कोणालाच नको वाटतो. त्याने स्वतःचं अस्तित्व निर्माण करणारा पाहिजे आहे, त्याच्यामध्ये तो भर टाकणारा पाहिजे. असा त्या प्रत्येक मुलीला, मुलीच्या पालकांना जावई पसंत असतो. म्हणून विनंती आहे की मुलांनी चांगलं ते करा. पालकांना विनंती आहे, जिथं खात्रीशीर वधूवर सूचक केंद्र आहे तिथं या.
आमची शाखा छत्रपती संभाजीनगरला आहे, पुण्याला आहे. आम्ही मुलांची प्रोफाईल दिवसभर सकाळी दहा ते संध्याकाळी दहा दाखवत असतो, मध्यस्थी करतो, जमवण्याचा प्रयत्न करतो. आणि parth Maratha Vadhu var Suchak kendra एक नाव झालेलं आहे या परिसरामध्ये. मराठवाड्यात जर चांगला वधूवर म्हणून जर शोध घेणार असेल तर फक्त parth Maratha Vadhu var Suchak kendraचं नाव येतं. हे मी म्हणण्यापेक्षा सगळी जनता येतात, आम्हाला सांगतात. बऱ्याच लेडीज रात्री दहा दहा बारा बारा वाजेपर्यंत माझे व्हिडिओ बघतात. त्यांना फक्त एकच माझ्यातली आंतरिक तळमळ कळते, ही व्यक्ती खरोखर किती मन लावून काम करते, व्हिडिओच्या माध्यमातून मार्गदर्शन करते. अशी मार्गदर्शन करणारी व्यक्ती फार तुरळक असते. प्रत्येकजण आपला वेळ आपल्या मतलबापुरता साठी करत असतो. पण मला माझा हाच मतलब आहे का माझ्या हातून माझ्या तरुण मुला मुलींचे, नातेवाईकांचे, मित्रमंडळींचे, सगळ्यांचे, आपल्या महाराष्ट्र राज्यातील जे तरुण मुलं मुली आहेत त्यांना योग्य जोडीदार भेटावा, त्यांच्याकडून कळत न कळत झालेल्या ज्या चुका आहेत त्या दुरुस्ती करा त्यांनी करावी आणि आपला एक कुठंतरी सेटलमेंट त्यांनी करावं. म्हणून मी हा व्हिडिओ काढला. कदाचित बोलण्याच्या ओघात चुकला असेल त्याबद्दल मला काही क्षमा मागतो, कारण मी काही फारसा ज्ञानी पुरुष नाही, पण एक सर्वसाधारण आहे. जे मनात भावना येते ती मी व्हिडिओच्या माध्यमातून प्रगट करतो. खरोखर घडलेली क्लासच्या बाब बाबतीत बी घटना होती. आणि आता असे लोक म्हणून मला विचारतात, सोने साहेब तुम्ही जर हमी दिली तुम्ही पाच आणि दहा सोळाच तुम्हाला एक लाख देतो, दोन लाख देतो. मी एक लाख दोन लाख कधी घेतच नाही. मी पाच हजार दहा हजारात खूप खुश होतो, कारण तेवढं मला मला कुठलंच व्यसन नाही. सकाळी एक जेवारीची भाकर खातो, संध्याकाळी एक भाकर खातो. खाण्यासाठी जगण्यासाठी मला जास्त पैसाच लागत नाही. त्याच्यामुळे मला कुठला शोक नसल्यावर मला जास्त पैशाची काही हाव नाही. मला एक हवा आहे लग्न जमण्याची, आणि तिच्यासाठी मी रात्रंदिवस मरमर करायला तयार आहे. फक्त पालकांनी कॉम्प्रोमाइज केलं पाहिजे, आपली योग्यता त्यांनी ओळखली पाहिजे. ज्याला कळतं तो योग्य वेळेस लग्न करतो, आणि काही ना लक्षातच येत नाही. तीस वर्ष झाले, पस्तीस वर्ष झाले, अजून चांगला अजून चांगला अजून चांगला करता करता चाळीस पार होते आणि मग कुठेतरी कॉम्प्रोमाइज केल्याशिवाय पर्याय राहत नाही. अशी वेळ कुणाची येऊ नये. या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वांना मार्गदर्शन करतो. माझा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कमेंट करून सांगा. चुकला असेल तेही सांगा, दुरुस्ती करावी वाटली त्याच्यात मी निश्चित पुढच्या व्हिडिओमध्ये दुरुस्ती करून आपणापर्यंत शेअर करेन.